Hello students, welcome to my YouTube channel. जसं की सर्वांना माहिती आहे, DMER फार्मासिस्टची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आपण बघूया लास्ट डेट काय आहे. लास्ट डेट आहे 9 जुलै 2025. ज्यांनी ज्यांनी अजून फॉर्म भरलेला नसेल त्यांनी ww.mad-education.in या संकेतस्थळावरती जाऊन फॉर्म अप्लाय करू शकता आणि त्याची लास्ट डेट आहे 9 जुलै आणि ऑनलाईन पद्धतीने ही एक्झाम होणार आहे. तर आपण बघूया कोणकोणती पद भरणार आहेत. तर पहिली पद आहे ग्रंथपाल, त्याच्यासाठी 5 जागा आहे आणि त्याच्यानंतर आहार तज्ञ आहे, त्याच्यासाठी 18, समाजसेवा अधीक्षक म्हणजे वैद्यकीय 135, भौतिकोपचार तज्ञ 17, प्रयोगशाळा तंत्रज्ञ 181, ECG तंत्रज्ञ 84, क्ष-किरण तंत्रज्ञ त्याच्यासाठी आहे 94, सहाय्यक ग्रंथपालसाठी आहे 17, औषध निर्मातासाठी आहे 207, दंततंत्रज्ञसाठी आहे 9, प्रयोगशाळा सहाय्यकसाठी आहे 170, क्ष-किरण सहाय्यकसाठी आहे 35, ग्रंथपाल सहाय्यकसाठी आहे 13 आणि कॅटलॉगरसाठी आहे 36, वाहन चालक साठी आहे 37, उच्च श्रेणी लघुलेखक त्याच्यासाठी आहे 12 आणि निम्न श्रेणी लघुलेखकसाठी आहे 37. तर मोस्टली सर्वांचे 35,000 पासून किंवा 19,000 पासून स्टार्टिंग आहे पेमेंटची. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की कोणकोणते शैक्षणिक पात्रता अप्लाय करू शकतात आपण कोणत्या पदासाठी. तर मी बघणार आहे फार्मासिस्टसाठी. तर फार्मासिस्टसाठी काय काय सांगितलेलं आहे त्यांनी. त्यांनी सांगितलेले आहे जसं की have pass HSC, 12वी पास पाहिजे आणि त्याच्यासोबत डिप्लोमा म्हणजे फार्मासिस्ट मध्ये केलेला असायला पाहिजे, डिप्लोमा किंवा डिग्री इन फार्मासिस्ट पाहिजे आणि त्याच्याकडे काय पाहिजे, लायसन्स पाहिजे. लायसन्स पाहिजे कंपल्सरी आहे आणि अनुभव असला नसला तरी काही कंपल्सरी नाहीये. फॉर्म मध्ये भरताना त्यांनी विचारलेलं आहे, बट ते कंपल्सरी नाहीये, पण त्याच्यासाठी लायसन्स खूप इम्पॉर्टंट आहे औषध निर्मात्यासाठी. त्यानंतर आपण बघणार आहोत क्षकिरणसाठी काय लागतं. Degree of bachelor of paramedical technology in radiography किंवा BSc in pharmaceutical technology in radiography, असे भरपूर भरपूर आहेत पदभरती. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत वयोमर्यादा जास्तीत जास्त 18 वर्षापासून ते 38 वर्षापर्यंत सर्वांची आहे. जे मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी 45 वर्ष सुद्धा आहे.
त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने एक्झाम होणार आहेत आपली ही DMER ची. तर जी हे सगळ्यांना असा प्रश्न पडतो की हे group A, group B, group C, group D काय आहे आणि कशा प्रकारे एक्झाम होणार आहे. एक्झाम ही तर होणार आहे ऑनलाईन पद्धतीने, पण त्यांनी कसं दिलेलं आहे की 18 मिनिटं जे दिलेले आहे, हे जे 18 मिनिटं आहेत, तर पहिल्या ग्रुपमध्ये 18 मिनिटामध्ये आपल्याला एवढे क्वेश्चन विचारले जाणार आहेत. त्यातले जे मराठी भाषा आहे त्याच्यामध्ये 1-3 क्वेश्चन विचारणार आहे, नंतर इंग्रजी व्याकरण 3 क्वेश्चन, नंतर लॉजिकल म्हणजे GK त्याचे 6 क्वेश्चन, नंतर टेक्निकल त्याचे 8 क्वेश्चन असे आपल्याला विचारला जाणार आहे. म्हणजे टोटल आपल्याला विचारला जाणार आहे 20 क्वेश्चन. तर हे जे 20 क्वेश्चन विचारलेले आहेत त्यांनी हे आपल्याला फक्त 18 मिनिटामध्ये कंप्लीट करायचे आहे. जास्तीत जास्त एक क्वेश्चनला 1 मिनिट असंच धरून घ्या किंवा एक पेक्षा पण कमी. 20 क्वेश्चन आपल्याला 18 मिनिटामध्ये सॉल्व्ह करायचे आहेत. मग हे जे क्वेश्चन सॉल्व्ह केले हे आपल्याला नंतर सॉल्व्ह करता येणार नाही, फक्त या 15 मिनिटामध्ये जे सॉल्व्ह करायचे तेच करू शकतो. तसंच ग्रुप बी मध्ये, ग्रुप सी मध्ये सेम सेम तसे तसेच क्वेश्चन विचारला जाणार आहे. सॉल्व्ह झालेला असेल काय आहे आणि काय नाही, कशा प्रकारे विचारला जाणार आहे. तर खुला वर्ग आहे त्याच्यासाठी 1000 रुपीज फॉर्म भरण्यासाठी आणि जे मागास वर्गीय आहे त्यांच्यासाठी आहे 900 रुपये. I hope तुम्हाला समजलं असेल. आणि हे जे डॉक्युमेंट आहे ते सगळ्यांना 10वी 12वी किंवा 10वीचे 12वीचे मार्क मेमो लागतील. डिप्लोमा केलेले असेल तर डिप्लोमावाल्यांची मार्कशीट लागेल, डिग्री केलेली असेल तर डिग्रीवाल्यांची मार्कशीट लागेल, लायसन्स लागेल, त्याच्यानंतर तुमची TC लागेल, मार्कशीट लागेल लास्ट इयरची, त्याच्यानंतर व्हॅलिडिटी लागेल जे कास्टवाले आहेत त्यांच्यासाठी, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल लागेल, कास्ट सर्टिफिकेट लागेल, त्याच्यानंतर आधार कार्ड लागेल किंवा पॅन कार्ड लागेल. आधार कार्डचा ऑप्शन नाही आहे, तसं पॅन कार्ड असलेलं तर खूपच चांगलं आहे, पॅन कार्ड लागेल आणि बस. आणि ज्यांचं मॅरेज झालेलं आहे, ज्यांच्या हजबंडच्या याच्यावर जर फॉर्म भरत असेल तर त्यांना लागणार आहे मॅरेज सर्टिफिकेट. बस एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. एवढे कंपल्सरी घेऊन जा, एक फोटो घेऊन जा तुमचा आणि तिथे साईन वगैरे तुम्हाला लागेल आणि फॉर्म भरताना स्वतः लागणार आहात तुम्ही. सो I hope तुम्हाला फॉर्म कसं भरायचं आणि किती पदे आहेत, किती पगार आहे हे सगळं तुम्हाला समजलं असेल. समजलं असेल तर लाईक करा. आणि औषध निर्माता, हे औषध निर्मातामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे ते दिलेले आहे त्यांनी. टोटल 207 आहे, पण अजसाठी, वीजसाठी, वीज ए साठी 4 असे जे दिलेले आहे ते तुम्ही बघून घेऊ शकता.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडला सुद्धा पाठवा आणि अभ्यास चालू ठेवा. 9 जुलै लास्ट डेट आहे. मी परत सांगते तुम्हाला, 9 जुलै लास्ट डेट आहे फॉर्म भरायची. ज्यांनी अजून भरलेला नसेल त्यांनी प्लीज भरून घ्या आणि study स्टार्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड्सला पण पाठवा. Thank you.